नमस्कार वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये परवा आमच्याकडे एक मोठी कारवाई करण्यात का आलेली आहे आपल्याकडे असणाऱ्या विधानसभा पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता चालू आहे आणि आम आमच्याकडे वरिष्ठ आमचे पोलीस अधीक्षक मान्य श्री बाळासाहेब पाटील आमचे अपर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट साहेब आणि आमचे एस डी पी ओ पिंगळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आउट ऑपरेशन चालू होतं आम्ही uh, माझ्या स्टाफसह सर्व सर ठिकाणी तपासणीचं अभियान राबवलं होतं या दरम्यान आमचे पी एस आय हाकेल आणि पथकाला एक बातमी मिळाली की आपल्या हद्दीतून मोठ्या प्रमाणात दारूची वाहतूक होण्याची शक्यता आहे आणि संशयित वाहनांचं काही माहिती मिळाली त्यानुसार आम्ही हमरापूर हद्दीमध्ये हमरापूर गावाच्या जवळ ट्रॅप लावला होता आणि त्या ठिकाणी लक्ष ठेवून गस्त वाढवली दोन्ही बाजूनी वाहनं आमची ठेवली होती अशा दरम्यान आम्हाला जे संशयित वाहनं आहेत त्या त्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली होती त्याची माहिती देताना आमच्या स्टाफला कळालं की हमरापूरच्या जवळच्या एका ठिकाणी एक वाहन संशयितरित्या उभं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन त्या वाहनाच्या जवळ पाहिलं असतं तर वाहनातला ड्रायव्हर पोलिसांची गाडी बघून कदाचित अगोदरच पळून गेला होता त्याच्यामध्ये काही माणूस नव्हता वाहन हे संशय घेण्यासारखं पटकन नव्हतं परंतु बातमी कन्फर्म होती वाहनामध्ये टपालाची वाहतूक केली जाते अशा पद्धतीचं बाहेर चित्र रंगवलेलं होतं तरी वाहन खोलून त्याची तपासणी घेण्यात आली दोन पंचांच्या समक्ष तेव्हा मोठ्या प्रमाणात दारूचा साठा आढळला वाहनासह सदर मालाची किंमत ही आ, आ, चौदा लाख सात हजारापेक्षा जास्त आहे चौदा लाख सतरा हजार आठशे साठ रुपये इतकी मोठ्या किमतीची सर्व मालासह जप्त करण्यात आलेला आहे या विविध प्रकारच्या दारू दीव दमन भागातून आणल्याचे आम्हाला त्या मिळालेल्या मालाच्या साहित्यावरून लक्षात आलेलं आहे त्याच्यामध्ये वाहनचालक आणि दारू वाहतूक करणारे अवैध व्यापार करणारे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आमचे पी एस आय हाके, आणि पथक हे पुढील तपास करीत आहेत धन्यवाद अरे मी नाही बाबा फोटो हो नव्हतो सरांनी फक्त ना ती पाईप दिली आहे फोटो नाही काढले साहेबांग घ्यायची कोणाला